स्वर्गीय पंडित दीनदयालजी उपाध्याय जयंतीनिमित्त व्याख्यान कविटकर मंगल कार्यालय अंजनगाव येथे संपन्न. सेवा पंधरवडा अंतर्गत एक पेड माँ के नाम वृक्षारोपण कार्यक्रम. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या जीवनचरित्रावर प्रदर्शनी व चित्रफित प्रदर्शन. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरवडा कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्या अनुषंगाने आज अंजनगाव शहरामध्ये अमरावती ग्रामीण मेळघाटच्या माध्यमातून कविटकर मंगल कार्यालय अंजनगाव येथे कार्यक्रम संपन्न झाले. या अनुषंगाने या कार्यक्रमामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कार्य केलेले असलेले छायांकित चित्रफित हे सुद्धा या प्रसंगी पाहायला मिळाली व तसेच रक्तदान शिबिर, व्याख्यानसुद्धा करण्यात आले व पक्षाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित सुद्धा करण्यात आले.
सेवा पंधरवाडा म्हणून जाहीर झालेला आहे. राष्ट्र नेता ते राष्ट्रपिता मीन्स पंचवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधीच्या ज- जयंतीच्या दिवशी हा समापन होणार आहे. त्या पंधरवाड्यात लोकयुक्त कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने पूर्ण भारतात, त्याच्याच अनुषंगाने मेळघाट जिल्ह्यात ग्रामीण याचा जो एक आज आम्ही अंजनगावला कार्यक्रम ठेवला होता, तो कार्यक्रम आज आम्ही पार पडला. त्याच्यात व्याख्यान झाले आणि मान्यवरांचे एक ज्येष्ठ विचार आम्हाला सूचित करण्यात आले. त्याच्यानंतर मोदीजींच्या जे जीवनचित्रावर चित्रावर जे एक चित्रपट आहे तो दाखवण्यात आला. मोदीजींचे जे प्रदर्शनीच्या जे विचारांची प्रदर्शनी आहे ते फिट करण्यात आली. हा सगळं कार्यक्रम आमचे भाजपा पदाधिकारी दर्यापूर, अंजनगाव, अचलपूर म्हणजे मेळघाट जिल्हा ग्रामीण याच्यातले सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
सेवा पंधरवाड़ा के उपलक्ष्य में तथा आत्मनिर्भर संकल्प अभियान और जीएसटी के जो विषय में हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री उनके जन्मदिन से लेकर तो हमारे राष्ट्रपिता महात्मा गांधी इनके जन्मदिन तक हम सेवा पंधरवाड़ा कार्यक्रम मना रहे हैं। राष्ट्र राष्ट्र नेता से राष्ट्रपिता तक। तो यह सेवा पंधरवाड़ा हम लोगों ने सत्रह तारीख को ब्लड डोनेट कार्यक्रम से शुरुआत किया। उसके बाद में चांदूर बाजार में हमने सभी चाय वालों का सम्मान किया। धारनी शहर हो, दरियापुर शहर हो, अंजनगांव शहर हो, चांदूर बाजार शहर हो, शहर हो, यहाँ सभी जगह पे महाराजस्व अभियान के माध्यम से आधार कार्ड, आधार कार्ड अपडेट करना, कास्ट सर्टिफिकेट, खाता पोर्ट का, उसके बाद में पांदन रास्ता, ऐसे अनेक कार्यक्रम सेवा पंधरवाड़ा के माध्यम से हमारा चालू है। हम लोगों विशेष व्यक्तियों का सम्मान कर रहे, गांव-गांव तक जा रहे, लोगों से संपर्क कर रहे और जो अपने देश के लिए मोदी जी काम किए हैं, कार्य किया है, उस कार्य को लोगों तक पहुंचा रहे हैं और इस माध्यम से हम लोग जन कल्याण के काम कर रहे हैं। पूरे भारतीय जनता पार्टी जिला तालुका पंडित दीनदयाल, आज हम पंडित दीनदयाल उपाध्याय का जन्म जयंती मनाए और इसी उपलक्ष्य में हम सभी जितने भी गरीब लोग हैं वहां तक पहुंचने का प्रयास किया।
देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ नव्हे तर या देशाच्या प्रत्येक नागरिकाच्या भविष्याचे उज्ज्वलतेचं सेवक म्हणून शपथ घेतलेली आहे. नरेंद्र मोदींनी या जनतेच्या सेवकाची जी शपथ घेतली त्या दिवसापासून तर आज साडे अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये प्रत्येक माणूस, प्रत्येक नेता हा आपला जन्मदिवस वेगवेगळ्या प्रकारे साजरा करतो, परंतु या देशाचे लाडके पंतप्रधान यांनी सांगितलं आहे की माझा वाढदिवस हा एक राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता या निमित्तानं या सेवा सप्ताहाच्या आयोजनामध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या हातून, प्रत्येक कार्यकर्त्याच्या हातून भारतीय जनता पक्षाचा जो विचार आहे, प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि नंतर आपण स्वतः, या विचारावर ज्या लोकांनी या पक्षाची स्थापना केली, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी असतील पंतप्रधान, त्यानंतर अगोदरचे श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, ज्यांनी अंत्योदयाचा विचार या पक्षाला दिला, ज्यांची आज जयंती आहे पंचवीस सप्टेंबर, स्वर्गीय पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्या या कार्यप्रणालीवर या पक्षाचं भविष्य पुढे चालत आहे. त्याच पद्धतीनं सर्व प्रामाणिक कार्यकर्ते या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या सेवा सप्ताहाच्या आयोजनामध्ये विविध कार्यक्रम घेत आहेत. ते.
आमच्या सर्व मंडळामध्ये रक्तदान शिबिर असो, आरोग्य शिबिर असो, चष्मे वाटप शिबिर असो, स्वच्छता मोहीम असो, हे सर्व कार्यक्रम सुंदररित्या आमच्या कार्यकर्त्यांनी मला सहकार्य केलं आणि ते राबवले गेले. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे स्वप्न आहे ते स्वप्न या सर्व आमच्या कार्यकर्त्यांच्या मदतीनं आम्ही या सर्व नरेंद्र मोदी साहेबांच्या ज्या गोरगरीब जनतेला योजनांचा लाभ दिला त्या योजनांचा लाभ आम्ही या सेवा पंधरवाडा या निमित्तानं त्यांच्या सर्व जनतेपर्यंत पोहोचत आहोत. त्यांना तो लाभ प्राप्त करण्यासाठी शासनाकडून सुद्धा हे कार्यक्रम या पंधरवाड्यामध्ये राबवला जात आहे.
सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत या सेवा सप्ताहाच्या अंतर्गत भारतीय जनता पक्षाचे सर्व दूर सर्व भारतमध्ये अभियान एक राबवत आहे. त्या अभियानामध्ये सर्व स्वच्छता अभियान, मंदिर स्वच्छता अभियान असो की आरोग्य शिबिर असो की रक्तदान शिबिर असो किंवा शासकीय योजनाचा लाभ नागरिक प्रत्येकाच्या शेवटापर्यंत मिळतो की नाही मिळतो त्याच्यासाठी समाधान शिबिर असो, असे कार्यक्रम आयोजित आहे. आज अंजनगाव सुर्जी शहरामध्ये जो कविटकर मंगल कार्यालयामध्ये कार्यक्रम होता, त्या अर्थी त्या आज राष्ट्र प्रखर राष्ट्रवाद अंत्योदयाचे प्रणेते सन्माननीय पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्या जन्मदिवसानिमित्त आज व्याख्यानाचा कार्यक्रम होता. इथं इथे सन्माननीय आमचे महाराष्ट्र प्रदेशाचे प्रवक्ते शिवरायदादा कुलकर्णी यांचं व्याख्यान झालं. त्याचबरोबर सन्माननीय आमच्या मार्गदर्शिका सौ निवेदिताई दिगडे, जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांचं इथं मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर आमचे मेळघाट जिल्ह्याचे आमचे भैया माजी आमदार प्रभुदासजी भैया भिलावेकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. त्याला ह्या कार्यक्रमाकरिता जिल्ह्यातील संपूर्ण जिल्हा पदाधिकारी, मंडलाध्यक्ष, त्याचबरोबर या सेवा पंधरवड्याचे जे संयोजक आहे डॉक्टर विलासजी कविटकर यांच्या.
मोदीजी आहेत त्यांच्या आज वाढ त्यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरवाडा हा कार्यक्रम सुरू आहे, जो सतरा तारखेपासून तो दोन ऑक्टोबर पर्यंत आहे. तर त्याच निमित्ताने आज कविटकर मंगल कार्यालय अंजनगाव सुर्जी येथे त्यांचं जीवनपट जीवनपट हा कार्यक्रम घेण्यात आला होता. आणि या कार्यक्रमा कार्यक्रमामध्ये त्यांच्या जीवनाविषयी म्हणजे जन्मापासून तर त्यांच्या पंतप्रधानापर्यंतच्या सर्व सर्व त्यांचा जो का कार्यकाळ आहे तो इथे दाखवण्यात आलेला आहे. त्या.
त्याचप्रमाणे याप्रसंगी अध्यक्ष माननीय प्रभुदासजी भिलावेकर, भाजपा जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार मेळघाट विधानसभा व विशेष उपस्थिती माननीय शिवरायजी कुलकर्णी, भाजपा प्रदेश प्रवक्ता माननीय सौ निवेदिताताई दिघडे चौधरी, माजी जिल्हाध्यक्ष तथा भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य, प्रमुख उपस्थिती माननीय रमेशजी बुंदिले, माजी आमदार माननीय सुधीरजी रसे, जिल्हा महामंत्री माननीय सौ नैनाताई जोशी, जिल्हा महामंत्री माननीय सदाशिवराव खडके, जिल्हा महामंत्री माननीय गोपालजी चंदन व डॉक्टर विलास कविटकर, जिल्हा संयोजक सेवा पंधरवडा श्याम गंगराळे, सहसंयोजक सुनील कांझोडे खानझोडे, सहसंयोजक सर्व भाजपा परिवारातील प्रदेश पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, मंडळ पदाधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच शक्ती केंद्र प्रमुख व बूथ प्रमुख यांनी वेळेवर उपस्थित होते.